करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तब्बल 70 कोटींचा मेंटेनन्सचा प्रस्ताव MSEBनं आपल्याकडे दिला असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय. पाहूयात.
ज्या जिल्ह्यामध्ये विद्युत वितरण कंपनीचा खेळखंडोबा चालला आहे, अनेक गावे, अनेक तालुके अंधारात होते, त्याबद्दल आपण जी ठोस उपाययोजना नाही तेच होते, तेच सांगतो, त्याबद्दल आपण
तुमची माहिती अपुरी आहे. हे काही आठवड्या अगोदरचा विषय आहे. त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी ह्याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर बरेपैकी विषय सुटत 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 आज आपण आलेलो आहे. आता टोटल 70 कोटीचा मेंटेनन्सचा प्रस्ताव आपण MSEBने माझ्याकडे दिलेला आहे. काही वायर हे 30-30 40-40 वर्षापासून बदललेले नाही आहे. ते सगळे ते सगळे आता ऊर्जा मंत्री हे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत आणि म्हणून बरेपैकी आता विषय सुटत चाललेले आहेत. कंट्रोल रूममध्ये मी त्या स्वतः त्या दिवशी जाऊन आलो. आमचे सगळे अधिकारी छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून पत्रकारांनी पण थोडा आपले शब्दकोश आता बदलावे, चांगल्याला चांगलं म्हणावं, अशी आम्हाला तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
नाही साहेब, एक महत्त्वाचं आहे की गेल्या अनेक वर्ष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.